हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे Dadarkar Mayur आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आता आलो आहे, आजूबाजूला झाडं बघून तुम्हाला कळत असेल, आपल्या गावी रत्नागिरीमध्ये. सो आम्ही आता हातीसला आहोत. तिथे पाठी इकडे झाडं बघतात ती नारळाची, तिथे बाबर शेख दर्गा आहे आपली. आणि त्याच्या अपोजिट साईड तोंड्यात आम्ही आलो इथे. आणि आपल्याला अजून आता फणस पाहिजे होते, सो ते फणस काढायला चाललो आहे. ते तुम्हाला दाखवतो फणस कसे काढतात आणि किती मोठे मोठे फणस आहेत ते. चला.
कोण वाटतं?
कुठचा?
हा हा.
हो, हा पिकला.
कुठला?
ते फाटतात थोडा असे.
फुटला. फाटतात ते. पहिल्यांदा फाटायचे ना.
हा, ते फोनच तेवढा असेल.
हो, रेंज जास्त नाही ना.
इथे फणस आहेत सगळे आणि या साईडला सगळे आंबे आहेत.
फुलांच्या याच्या वाट आहे.
आंब्याचे झाड आहेत इथे. इथे इथे भरपूर आंबे आहेत, भरपूर. सो आंबे आम्ही घेतलेत, आता फणस काढायला आहे. हा बघा, ओरिजिनल हापूस रत्नागिरीचा आपल्या ओरिजिनल.
गाठोले कशी शिकत नाही.
लगेच मुंबईला जायचं ते.
हे ऐकून राहणार मी.
माझी शूटिंग होते तुझी. शूटिंग चालू आहे तुझी.
ना कटिंग करताना पाहिजे ना.
हा हा, कटिंग करताना पाहिजे. ह्या कसं काय एवढं खास नाही.
हे काय हे हे एवढं हे हे नाही. हो ना म्हणता.
हम्म.
इकडं तुझा.
परवा पांड्या आला होता.
हा.
पांड्या पांड्या.
आला होता.
हम्म.
आला का?
नाही, आमच्याकडे आला होता तो, म्हणे मला एक फणस दे.
हम्म.
म्हटलं ये आणि चढ. जाम झाला होता जाम त्या दिवशी. मी जितूला म्हणे मी जेवणारच नाही तुझ्याकडे.
हा.
जितूला म्हणे मी तुझ्याकडे जेवणारच नाही, तू मला सांगितलं.
दोन आहेत खाली. ते काय कच्चे आहेत काय?
होय, कच्चे आहेत ते, तुम्हाला द्यायला काढले.
हा का, कच्चे फणस आहेत. आणि आता तो बांधून खाली पाठवणार का?
हा, बांधून खाली बघ.
ओके.
केसर कर ना पहिला.
काय कोयते वरच्या दोघांना लागणार.
कसा लागेल? हे धरून ठेव रस्सी.
कोयते घेतोय.
हे रस्सी धरून ठेव.
मोडतोच काय असंच?
असंच मोडतो.
घाबरायचे काढतो.
जरा.
चढ.
थांब.
चढ.
जा. खायला कोयती बांधून ठेव. हम्म?
त्याला काल आंबे झालेत ना जास्ती, त्याच्यामुळे बांधले ते.
आंबे काढायला.
नाही, ते फाट्या मोडतात ना आंब्याचा लोड वाढल्यावर जास्ती, त्याच्यासाठी बांधले ते राजू.
हां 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 हां. आता कोयतावर नेत आहेत, कारण की वरचे ते फणस कापायला. आईला चेक करतायत
काला पडला तर काय करू?
तू नको काढू मध्ये, इकडचा काढ ना.
कोणता चांगला आणि कोणता काय.
आहे बघ इकडे बघ, पुढे ते एक आहे.
लाकडं कापतो.
राजू, आंबे पिकायला लागले तरी काल, म्हणजे आंबे पिकायला लागले.
हा. काय?
बघा, एक लाल झाला, पिवळा झालाय.
हम्म.
त्याच्यावर काल आंबे नाही काढलेत काय?
ना.
हा आला दुसरा फणस.
आता ठीक आहे.
हा.
एक ना.
चार चार झाले, दोन.
हा, चार झाले, अजून एक काढ.
तिकडे जुई आणि अतुल येत आहेत.
दोन दे.
तिकडे कोंबड्या भरपूर आहेत, त्यामुळे ती जुई घाबरते कोंबड्यांना, हात पकडून येते. ए तिकडे कोंबडी आहे का? तेव्हा तिकडे
काय काय
तुमचं ह्या बघ रे कसा आहे.
कुठला?
किती जुनं झाड आहे तरी पण अंदाजे
भरपूर जुना झाड आहे. लक्षणे राजू किती असेल रे हे झाड?
काय?
जुनं भरपूर असेल ना? आमच्या जन्माच्या अगोदरपासून तर असेल.
भरपूर आमच्या अगोदरच आहे.
म्हणजे 50 वर्षाच्या वर,
हा.
50 वर्ष जुनं झाड आहे आणि त्याला पण अजून जबरदस्त अशी फणस येतात. आता हे इथे उभे आहेत आणि आता जाणार त्या समोरच्या फांदीवरती. त्यासाठी आधी तिकडे रशी टाकतायत आणि तिकडचे जे फणस दिसतात दोन मोठे समोरचे ते काढणार आहेत.
भैसाला पाडू का रे?
गाडी जाते.
हा, इथपर्यंत गाडी येते वरती, रस्ता आहे.
हे लास्ट घर.
हा, हे राज
पुढे काय घर नाही.
पुढे कलमांच्या बागा आहेत लोकांनी.
ओके.
सगळी कशा रशी ओढतो तिथूनच सोड सोड ना.
सकाळी टाकतोय रे परत तिकडे अडकायचं, परत चढूक लागत.
गाठ आहे वाटते तिला, पाठी गाठ नव्हती ना.
हा
आपण एका झाडाला येतात की वेगवेगळी झाडं त्यांची?
नाही नाही, ही बरक्याची झाड आहेत ही.
बरं.
कुठली?
हे दोन झाड आहेत ना, तो आणि खालचं ते बरक्याचं झाड आहे.
ही हे बरं काय?
हा, आणि एकच काप्याचं झाड आहे.
ओके,
जास्त हिरवा असेल तर बरं का?
हा कापायचं झाड आहे.
काय कसं समजायचं?
हे बरक्याचा गरा कसा नरम असतो एकदम,
नाही नाही, तसं नाही. आता बाहेरनच समजायचं बरका.
बाहेरनं नाही समजू शकत,
नाही सांगू.
मग
नाही सांगू शकत. दोन्ही फणस जर एकत्र काढलात ना तर नाही सांगू शकत.
हां, अरे आयला म्हणजे मुंबई फसवायचे धंदे. बरकाय बरकाय.
फक्त बारका फणस समजतो कसं, फोडल्यावर त्याचा गरा नरम असतो आणि ह्याचा कडक असतो.
हां. नाही नाही, आता समजा आता आपला मुंबईला येतात, हे घेऊन येतात ह्याच्यात,
हा, ते का नाही समजणार. ते फसवून आपण सांगू शकतो ते कापा फणस आणि बारका मिक्स करून देऊ.
मग ते लोक कसे ओळखतात जे विकायला येतात ते?
ते आणतानाच वेगळे आणतात ना टाकून
हां.
आता त्याच्यावर निशाण काहीतरी करत असतील ते.
करत असतील. आता जर आता फणस त्यातला काढलात नाही, ह्याच्यात सेम फणस असेल ना,
ते ते काही कळत नाही तर. अरे दोन वेळा बदली करून घेतला बरका, कापा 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 करून त्यांनी बरकेच दिलेले.
कळणारच नाही.
नंतर मला फुकटच दिला त्यांनी. <laughs> बोलतो एक जागी दोन घेऊन जावा. अरे बोललो फायदा काय?
आणि जर रशी खालनं उठवा.
बोललो बरका खातच नाही, फायदा नाही ना. आणि ते परत देवाला वगैरे लागतो ना.
ते वटभर नाही काय ते वट पौर्णिमेच्या वेळेला लागतात तेव्हा इथून फणस घेऊन जातात बरेचसे.
ओट पौर्णिमेला. तुमच्या इकडे जास्त फणस येते वाटतं हर्षद.
अर्ध्यात पण या अर्ध्यात फणस.
आता हे पिकलेले तुम्ही देताय?
कापे कापे
नाही
पिकले ते?
नाही,
नाही, पिकतील 2-3 दिवसात पिकतील.
डेटावर उभे केले तर पिकतात लवकर ना.
लवकर पिकतात त्याच्यावर.
आता गावाला पुष्कळ आहे. पावस गाव माझं.
पावस ना.
हां, मठाच्या पुढे, मठाच्या.
ती स्टॉप आहे खाली रोडलाच आहे घर. पुष्कळ आहे पण काय आता आम्ही जात नाही आता. आमची झाडं त्यांनी घरच्यांनी कापून विकून टाकली.
आमा.
घरच्यांनी कापून विकून टाकली झाडं. आहे मजबूत. ह्याच्यातच फरकच. गावाला गाडी आहे म्हणून घेता येईल, नाही तर बाबा ट्रेननी
ट्रेनला गर्दी भरली आहे.
हा
खिडकीत
हे पात्र
दिसत नाही ते डोळ्याला.
नाही.
कसला आवाज आहे भारी. डोरवेल वाटते. अरे किती वर गेले अजून.
अरे आईला आपण वर चढलो झालं असता कल्याण
अरे काय चढलो असतो इथे आपण,
चढायचा संबंधच नाही.
क्रेन मागवायला लागली असती वर न्यायला.
मंदिर.
समोर दिसतंय ना
हम्म.
ते, तेच बाबर शेखचं दर्गा आहे.
आजी एवढा वरती जात रशी येईल काय खाली?
लास्ट टाइम आम्ही आलो होतो तेव्हा तिथे गेलो सगळे मित्र मित्र. आणि ही नदी आहे, ही नदी पार करून तिकडे जावं लागतं.
आल्यावर मारतो त्या.
नदीत काय मच्छी आहेत, मगर बिगर काय नाही. इथे मासेमारी पण होते बोटीवर. आता तेवढा वर गेलेत, दिसत पण नाही. एकदम टोकाला एंड झालं तिथे.
इकडे मासे.
मेसेज काढेल ना.
हे बघ, हे बघ, म्हणून बघ. बस बस ओके.
या खाली या आता आयला. इथे फणस आहेत पण ते चांगले फणस खाण्यासाठी वरती गेलेत.
थोडं द्या ना चला.
हे पण काढू शकतात, अजून पिकायचे बाकी आहेत ना,
मोठे आहेत.
हा हा हा
कच्चे आहेत हे सगळे,
हा बघा इकडे पण आहे. हे सगळे झाडं ह्यांची
पण हे खूपच कच्चे आहेत.
हा कापा आहे आणि बरका आहे.
हा कापा आणि हा बरका,
कसं कळतं पण?
टेक्निक आहे ती.
त्यांना त्या झाडांमधून माहिती नाही, ते गावच्या जातात ना घेऊन, त्यांना माहिती आहे.
आणि हा बघा,
ना कळत नाही कारण सेमच असतात.
ना अंकिता बोलली मला की त्याच्या ना काहीतरी काट्यांमध्ये फरक असतो.
तर ते तुला विचारा, तो तो सेमच असतात.
बरका तो टोकीर असतो तो
हा एक कुठला तरी प्रकारचा किडा आहे.
मातीसारखा.
डाम डेंजर आहे. किती बघ त्याला दात बीत आहेत. हा जर चावला ना आपल्याला,
कुठं आहे काय ते?
क्लिअर का नाही होत आहे. थांबा थांबा इकडे घ्या. हा बघा, लय खतरनाक, लय खतरनाक खतरनाक दात आहेत.
ठेवा त्याला खाली.
मातीतला आहे, मेलाय वाटतं तो बहुतेक.
नाही, जिवंत आहे.
उडी उडी जिवंत आहे.
ठेव.
नाही मेलाय फादर.
कोण मेला?
कसं का मरेल?
हां अरे बघ आतमध्ये सगळा खोकळा झालाय बघ.
नको लावू.
हा,
मेलाय मेलाय बिचारा.
हे बघ, आवाज करता ना तो वाचणार.
पिकला आंबा.
अशी काही नदी आहे आणि त्याच्या बरोबर त्या साईडला बाबर शेख दर्गा. नदी खोल आहे ही, असं नाही की खोल नाही आहे, दिसते अशी आहे पण खोल नदी आहे. काय निसर्ग आहे, वा कोकण. मस्तपैकी हवा पण सुटली आहे. आणि या बोटी आहेत, यातनं ते मच्छीमारी होते. <laughs> पहिलं मला वाटलं की मगर आहे, पण ती मगर नाही, कपडा पडला वाटतं काहीतरी. मस्त. असं वाटतं की चित्र काढलंय पण रिअलिस्टिक आहे. तुरून ठेवले त्यांनी चुलीसाठी वगैरे, हीच लाकडं वापरतात ते. आणि असं ते म्हणतायत की नदीचं पाणी, आता नदी किती लांब आहे बघा, पण पावसाळ्यात पाणी इथपर्यंत येतं वरती. सो एवढा फोर्स असतो पाण्याला, म्हणजे पावसाला. आधी इथे येते टॉयलेट वगैरे, आता त्यांनी वरती केलेत. आणि ही त्यांची खालची बाजू आहे, इथे पण नारळाची वगैरे झाडं लावलेत मस्तपैकी. आणि आपले सहा फणस. आणि हे घर आहे मस्त कोकणातलं घर. अशा घरात राहायला मला आवडतं जाम. आमच्या आत्याने रूम घेतला आहे, त्यामुळे तिथे राहावं लागतं. आणि हा जोजो जोजो कोंबडीची पिल्लं केवढी केवढीशी आहेत. आणि त्यांची खोकटी आहेत. तर या आहेत माई, या माई आहेत. आणि पप्पा इथे बाबर शेखला जातात तेव्हा इथेच राहतात. किती वर्षाला तुम्ही इथे येता?
15 वर्ष झाली, 15 वर्ष.
15 वर्ष झाली माईकडे येतात. पप्पा जेव्हा येतात तेव्हा बाबर शेखला. आणि इथेच राहता ना तुम्ही?
हो, इथे.
इकडेच असतात. माई पूर्ण सोय करतात, खाणं पिणं सगळं. तर आम्ही पण इथे असताना भेट द्यायला आलेलो आणि त्यांनी आम्हाला आंबे, काय एक लोणचं आणि काय ते आमरस आणि प्लस आंबे आणि फणस सुद्धा घेतले ना. हां, तर आज सकाळी इकडनं माल घोटाळा घेऊन चाललो आम्ही.
काय नाही, हात फिरव जोजो बोलतो, जोजो बोलतो काय नाही.
आता इथे ठेवले आहेत मस्तपैकी फणस आणि निघालो आता आपण रत्नागिरीला जायला. तर लवकरच लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो, कारण की एवढंच होतं दाखवण्यासारखं. आणि हा पाठचा परिसर आहे मस्तपैकी, ही गाडी आपली. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.